काय शहापूरकर काय बघायला हो बघा इथं लिंब्याचे आलेत मा इंस्टाग्रामचे फॅन्स आहेत माझ्या. उगा नव शहापूर ये. हे बघा पाटील बघले की सचिन पाटील, दत्ता पाटील, हंगा बघा बालू पाटील.
पाटील.
काय सांगावं तुम्हाला, येऊन अंगावर पडले आता. आम्ही तुमचे फॅन्स आहोत का किस्सा पान टाकून दिले बघले की बघा का इंस्टाग्रामचे फॅन्स आमरेश पुरता आता म्हणून किस्सा पान टाकले तो अंगावर पडले आज माझ्या. तुम्ही काय की व्हिडिओला बघायला लाईक करणार झाले वरी टाकू झालं.
मारुत दादाला लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा आणि स्कॅनर टाकत्या पाचशे पाचशे टाकून टाकून द्या जे जमल ते.
बघा इथं. हा बघा लाईक नाही हो स्कॅनर बिनर काय नाही. लाईक करा हो, काहीतरी फॉलो करा गरीबाला.
लाईक करा, फॉलो करा, आपलं गरीब माणूस पुढे जाऊ द्या.
हा बघा असं आहे जाणीव आहे हो, कलाकारची कदर करल्यात पण एक नंबर आहे. तर लिंब्याहून आलेत भेटायला. उगा नव माय शहापूर ये. हा नाद सगळ्याचा करा, लिंब्यावाल्याचा नाद करू नका. बिबट्या फिरला म्हणून त्याच्या गावामध्ये बिबट्याला पाठी लागून मारले म्हणून पळून गेले मग तिकडं.
मी नाही.
कोणाच्या गावात बिबट्या बिबट्या आला तर यांना संपर्क साधा, एक नंबर.
संपर्क नंबर घ्या एक्क्याण्णव पंच्याहत्तर बत्तीस अठ्याहत्तर त्र्याऐंशी.
हा हा उगा नव नंबर सांगा हो परत.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर बत्तीस अठ्याहत्तर त्र्याऐंशी.
हा बिबट्या आला तर कॉल करा, पाटील येते धरायला.
बस, मी येतो धरायला.
उगा नव माय बस स्टँडला थांबले आहे का सोहेल भैया? मेकानिक आहे. लाईक मारणं झाले काय ना झाले, लांबून थांबले भाऊ व्हिडिओ कर माझं म्हणाले. बघा इथं हे काय की माझे फॉलोअर्स आहेत दोघं. हे काय की तुमच्या आयडीचं नाव काय आहे म्हणले.
काय विचारलं मी?
माझ्या आयडीचं नाव माहित नाही तुम्हाला आता? अहो मारुती गायकवाड सगळीकडे ठळक दिसला लय.
माहित आहे, माहित आहे. नाही नाही गायकवाड भैया, तुमच्या आयडीचं नाव माहित आहे, तुम्ही घेऊ नका.
हा गसलं करले तो म्हणजे सगळे.
नाही नाही, मारुती गायकवाड.
अहो नाव मारुती गायकवाड आयडीचं फॉलो करा. गरीब माणूस पुढे जाऊन देणं झाले काय ना झाले, रोज बघतच राहत्या काय.
आणि मी आहो ट्रॅक्टर ड्रायव्हर.
लाईक कमेंट करा थोडं सगळेजण या व्हिडिओला तर लाईक कमेंट जास्तीत जास्त करा आणि शेअर करा. आयडीचं नाव काय म्हणाले काय सांगावं आता या पाटलाला, डोकं खराब करून टाक.
नाही, मला काही माणूस त्याच्यात फॉलो नाही मी अजून काही.
चालते मित्रांनो, बाय बाय, धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा गरीबाला. या गरीबावरती तुमचा प्रेम प्रतिसाद कायम असू द्या. हा तर पाटील आले, पाटलाचा धन्यवाद. हे सगळे इंस्टाग्रामचे फॅन्स आहेत माझ्या. तर पाटील तुमचा धन्यवाद. दादा पाटील माझे लहानपणचे मित्र होता, खूप चांगले आहेत हे पण. आणि हे ड्रायव्हर आहेत, त्यांच्याकडे टेम्पो आहे छोटा हत्ती. संपर्क साधा यांना, कसलंही लोडिंग असू द्या, मामूली भारी वडना. हा एक नंबर ड्रायव्हिंग करते, बिनव्यसनी माणूस आहे, एक नंबर ड्रायव्हिंग करते.
त्या.
हॅशटॅग नाद करा सर्वांचा, पाटलेचा नाद करू नका. पाटील म्हणजे उगं होत नाही, लिंब्याचे होत. चालते, बाय बाय, धन्यवाद, लव you all.